जातात किंवा अन्य ठिकाणी जातात आपल्या कंप्लेंट द्यायला, पण तिथे त्यांची दखल घेतली जात नाही. त्यामुळे आम्ही आता हा दुसरा जनता दरबार आहे, आम्हाला त्याचा चांगला प्रतिसाद भेटतोय पण नागरिकांचा. जास्त करून दिव्यामध्ये तुम्ही बघाल तर आता गटाराच्या ज्या समस्या आहेत, पाणी पावसाचं भरून लगेच घरामध्ये पाणी जातो, रस्ते चालायला नाही भेटत, त्याच्यानंतर नालेसफाई झालेली नाही आहे, कुठे इनलिगल बिल्डिंगचे कंस्ट्रक्शन जे चालू आहे त्यांचे संपूर्ण मटेरियल त्या गटारांवरती टाकला गेलेलं आहे, त्याच्यामुळे ते गटारं सर्व तुंबत आहेत. तर आणि त्याच्यानंतर काही नागरिकांनी आम्हाला पत्र दिले की दिवा स्टेशन ते टर्निंगपर्यंत आम्हाला चालायला रस्ता नाही. काही लोकांचं म्हणणं असं आहे की ते वाईन शॉपच्या तिथे लोक उभे राहूनच दारू पितात आणि तिथेच ते लोक टॉयलेट वगैरे करतात. अशा अनेक समस्या इथे नागरिक येऊन आम्हाला सांगून गेले. तर उद्याच्याला आम्ही अकरा वाजता दिव्यामध्ये या सर्व प्रश्नांवरती एक पाहणी दौरा ठेवणार आहे. तो पाहणी दौरा झाल्यानंतर आम्ही एक प्रशासनाला पत्र देऊ, तुम्ही कारवाई करत असाल तर करा, नाहीतर माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलंच आहे, हात जोडून जर करत नसाल तर हात सोडून करा. तर ह्याच्यानंतरचे जे कारवाई असेल किंवा नागरिकांना दिव्यामध्ये जो त्रास होत असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी दिव्यामधले हात सोडूनच काम करतील आणि नागरिकांना न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार.
ठाणे महानगरपालिका निवडणुकी जवळ आली आहे, तर मनसेची तयारी कशी असणार आहे दिव्यात?
पालिकेची निवडणूक बघून तसं आम्ही तर काय काम करत नाही. आम्ही पहिल्यापासून मा-, माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे, आपल्याला यश भेटू दे या अपयश भेटू दे, पण कुठेही महाराष्ट्रात राहणाऱ्या नागरिकावर अन्याय झाला नाही पाहिजे. तर आम्ही निवडणुकी म्हणून हे काम न करता आम्ही एक महाराष्ट्र सैनिक म्हणून राजसाहेबांनी जो आदेश दिला आहे कुणावर अन्याय नाही झाला पाहिजे, तसा तर दिव्यामध्ये आम्ही बघतो खूप अन्याय होतोय, काही लोकांना प्रेशराईज केलं जातो बिल्डरांकडनं, बाकी राजकारण्यांकडनं. तर आता आम्ही जर प्रशासन त्यांना जर डावलत असेल तर आम्ही स्वतः आता प्रशासन हातात घेऊन काम करणार आहे.
नागरिकांकडनं काय तुम्हाला प्रतिसाद आहे आणि ही दुसऱ्या वेळचं आहे तर गर्दी होती का सकाळपासून आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
हो, सकाळपासून खूप नागरिक येऊन गेले. त्यांची नागरिकांची एकच समस्या आहे, एक तर स्टेशनपासून जो परिसर आहे मेन रोडचा, फेरीवाल्यांना हटवा. दुसरे त्यांचं आहे की जे गटारं वगैरे तुंबलेले आहेत त्यांच्यामुळे त्यांच्या घरात पाणी जातो. काही लोक आहेत एवढा पाऊस पडून सुद्धा त्यांना पियाचं पाणी भेटत नाही. तर या अशा अनेक समस्या आहेत. तर उद्या पाहणी दौऱ्यामध्ये आम्ही सर्व ते पाहणी करणार आणि त्याच्यानंतर पुढचा निर्णय घेणार.
ह्या दोन जनता दरबारामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कोणत्या विषयावरती आले होते?
पहिल्या जनता दरबारामध्ये जे प्रश्न आले, एक पाणी प्रश्न आहे आणि दुसरा आहे जे इथल्या बिल्डरांनी फसवणूक केलेली आहे नागरिकांची. पैसे घेऊन सुद्धा त्यांना रूम देत नाही, धमकी कर देतात, पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या कंप्लेंटही घेतल्या जात नाही. काही लोक फरार आहेत, असे आहेत, पण ते बिल्डर दिव्यातच फिरतायत.
म्हणजे दिव्यात अनधिकृत बांधकाम आहे त्याचा प्रश्न मुख्य आहेच, पण त्या बांधकामांमुळे सर्वसामान्यांचा पण प्रश्न आता निर्माण होतोय की आम्हाला आमच्या पैसे भरूनही रूम नाही आहेत.
असं आता हे झालं की तसं बघायला गेलं तर पूर्ण पूर्ण जिम्मेदारी ही ठाणे महापालिकेचे आपले अतिक्रमण किंवा सहाय्यक आयुक्त आहे.
हम्म.
आता ज्या बिल्डरांनी ज्या नागरिकांना फसवलेलं आहे त्या बिल्डर नागरिकांना आम्ही सरळ सहाय्यक आयुक्ताकडे नेणार की बाबा तुम्ही रूम द्या, कारण इनलिगल कंस्ट्रक्शन करायला तुम्ही परमिशन देता. तर आता आम्ही बिल्डरकडनं रूम घेणार नाही. ज्यांची फसवणूक झाली ते टी एम सीचे जे सहाय्यक आयुक्त आहेत, अतिक्रमण विभागाचे जे उपायुक्त आहेत, यांच्याकडनं आम्ही रूम घेणार नागरिकांना तिथे नेऊन.
अ, दिव्यात मनसे आणि शिवसेनेचे बॅनर लागत आहेत एकत्र, काय सांगणार?
नाही, ते माननीय राजसाहेब आणि ते निर्णय जो घेतील तो योग्य निर्णय घेतील आणि त्यांचा निर्णय जोही असेल तो आम्ही मान्य करू.
पण एकत्र याल असं वाटतंय का आणि एकत एकजुटीने काम करायची इच्छा आहे का?
नाही, साहजिकच जर एकजुटीने काम होऊन दिव्यातील नागरिकांचा किंवा महाराष्ट्रातल्या पूर्ण नागरिकांचा जर फायदा होत असेल किंवा त्यांना न्याय भेटत असेल, इथल्या महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना नोकरी, व्यवसाय काय करायला सर्व दोन भाऊ एकत्र आल्यानंतर जर ते होत असेल तर आम्ही कुठेतरी साहेबांनी जो दगड देतील त्याला सिंदूर लावून देव मानून काम करायला आम्ही तयार आहोत.